नमस्ते, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझं नाव आहे मनीषा.
साठ वयानंतर गुडघेदुखी हा खूप कॉमन त्रास आहे, पण योग्य काळजी घेतली तर वेदना कमी होऊ शकतात आणि चालणे फिरणे सहज होते. खाली घरगुती उपाय, व्यायाम आणि आहार, कधी डॉक्टराकडे जावे याचे सविस्तर मार्गदर्शन दिले आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. टिप नंबर एक, गुडघेदुखी कमी करण्यासाठी घरगुती उपाय. गरम पाण्याची सेक, हॉट कॉम्प्रेस. सकाळी सायंकाळी दहा ते पंधरा मिनिटे गुडघ्याला गरम पाण्याची पट्टी द्या. स्नायू रिलॅक्स होतात आणि stiffness कमी होते. थंड सेक, कोल्ड कॉम्प्रेस. सूज किंवा जास्त वेदना असल्यास पाच दहा मिनिटे आईस पॅक ठेवा. सूज कमी होते. हलका मसाज. तिळाचे तेल, नारळाचे तेल किंवा मोहरीचे तेल कोमट करून हलका मसाज करा. रक्तपुरवठा वाढतो व वेदना कमी होतात. मेथी, हळद. रात्री भिजवलेली मेथी सकाळी खा. हळदीचे दूध रात्री घ्या. संयुक्ताची सूज कमी करण्यासाठी फायदेशीर.
कोणते व्यायाम करायचे? हळूहळू सुरू करा. जांघेचे स्नायू मजबूत. पाय सरळ करून बेडवर झोपा. पायाचे पंजे वर ओढा आणि गुडघा घट्ट करा. दहा सेकंद धरा, दहा वेळा, दिवसातून दोन वेळा करा. लेग रेज, सरळ पाय वर उचलणे. पाय तीस डिग्री कोनातून हळूहळू उचला. दहा सेकंद धरा, दहा से दहा वेळा करा. हलका वॉक. दिवसातून वीस ते पंचवीस मिनिटे करा. अचानक वेग वाढवू नका. कोणत्या गोष्टी टाळाव्यात? बसून उभे होण्याचे रिपीटेड व्यायाम. पाय क्रॉस करून बसणे. पाय फोल्ड करून जमिनीवर बसणे. आहारामध्ये काय घ्यावे? कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी. दूध, ताक, दही, बदाम, तीळ, अंजीर. सकाळी पंधरा मिनिटे सूर्यप्रकाश. यामुळे व्हिटॅमिन डी मिळतं. सांध्यांसाठी फायदेशीर पदार्थ.
मेथीदाणे, हळद, ओट्स, राजमा, मूग, चणे, हिरव्या पालेभाज्या, आवळा, केळी. जर चालत असेल तर ओमेगा थ्रीसाठी मासे किंवा फ्लॅक्सीड्स. रोजच्या जीवनामध्ये कोणती काळजी घ्यावी? वजन जास्त असल्यास दहा टक्के वजन कमी केले तरी गुडघेदुखी खूप कमी होते. जिने चढणे उतरणे कमी करा. दीर्घकाळ उभे राहू नका. हाय हील किंवा कठीण चपला वापरू नका. गुडघ्याला सपोर्ट नी ब्रेस वापरू शकता. डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? जर खालीलपैकी काही लक्षणे असतील तर डॉक्टरांना दाखवा. गुडघा खूप सुजतो. चालताना पाय देत नाही. रात्री झोप लागत नाही इतकी वेदना. गुडघा वाकवताना कटकट आवाज जास्त येतो. वेदना दोन तीन आठवडे असूनही कमी नाही होत.
तर ही माहिती होती गुडघेदुखीसाठी आपण काय करायला पाहिजे. तुम्ही या वरील टिप्स नक्की फॉलो करा, तुमचीसुद्धा गुडघेदुखी बऱ्याचपैकी कमी होईल. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. वरील माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवू कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, अशी छान छान माहिती बघण्यासाठी. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.